सो मित्रांनो, आताची नंदी पाहिले महादेवाची नंदी स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या पक्षा 1010 दादा सरकार दादासुद्धा मैदानात दाखल झालेला आहे. सो भाग 2मध्ये आपला स्वागत आहे. भाग सो आप्पा पंढरीशेठ फडके यांच्या दावणीतला पक्षा दादा आणि विठ्ठल 2234. दादा, काय बोलाल आजच्या मैदानाबद्दल?
आजचं मैदान काय, आपण वर्षभर ह्या मैदानाची वाट बघतो ना.
ना आज बऱ्याच दिवसांना आपला सरकार दादाचे दावण म्हणजे बैल दिसलाय या मैदानात, काय वाटतं आज?
काय नाही, आता आज केलंय सुरुवात आपण आता पुन्हा एकदा.
पक्षाला पैरा
नावासाठी. आपणच्या नावासाठी केली सुरुवात, आता बघू.
नक्कीच. आज पक्षाला पैरा कोण आहे सांगाल का?
पक्षाला वासरूच घातलंय दोनदा.
अच्छा, काय नाव आहे?
13व्या गटात गाडी आहे. पाल पळ पळ तेव्हा बघ कळेल सगळ्यांना.
नक्कीच नक्कीच. कोणत्या खांदी का पळतो पक्षा?
पक्ष दोन्ही खांदी आतून.
दोन्ही खांदी. अच्छा, ठीक आहे. शुभेच्छा दादा.
धन्यवाद, तुम्हाला पण शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद. सो मित्रांनो, पाहू शकता पिस्टन 2211 आलेला आहे मैदानात. पिस्टननी सुद्धा खूप सारे मैदानं गाजवलेत आणि खूप सारे बक्षिसं जिंकलेत. सो पिस्टनसुद्धा पुसेगाव मैदानासाठी सज्ज झालेलं आहे. सो मित्रांनो, 50-50 धावन सूर्या आणि बागडसुद्धा मैदानात आले. दादा, काय कोण आज कोण बागड आणि 50-50 सूर्या धावणार आहे का? काय बोलता आजच्या मैदानाबद्दल?
मैदानाचं नियोजन चांगलं आहे आजचं. बाकी तर आत्ताच जस्ट आम्ही आलो, अजून म्हणजे तिथे गेलोच नाही.
कोणत्या गटात आहे आपला बागड आणि सूर्या?
बघू आता, दोन चिठ्ठ्या आहेत आपल्या, एक 15मध्ये, एक 10मध्ये.
सोपा बघून घ्या, सूर्या आणि बागड पुसेगाव मैदानात दाखल झालेले आहे.